नमस्कार मंडळी, मी ममता. Mamta Bandkar recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण कोकणी पद्धतीने कालवा मसाला कसा केला जातो ते बघणार आहोत. त्याबरोबर कालवा फ्रायची रेसिपीसुद्धा बघूयात. कालवं साफ करण्यापासून ते शिजवण्यापर्यंत सर्व गोष्टी आज आपण पाहू. अगदी अस्सल कोकणी स्वादाने भरलेली ही आजची रेसिपी आहे, त्यामुळे वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण कालवं साफ करून घेऊयात. तर त्यासाठी यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. त्यानंतर सर्व कालवांना हलकंसं हाताने दाबून बघायचंय. त्यामध्ये जर कची असल्या तर ते आपल्या हाताला थोडंसं असं खडकासारखं जाणवेल. कालवं बोचताना या कालवांमध्ये छोट्या कची राहू शकतात, त्यामुळे ते आपल्याला काढून घ्यायचे. या मोठ्या कालवांमध्ये मला कची भेटल्याच नाहीत, पण छोट्या कालवांमध्ये आहेत, ज्या मी तुम्हाला पुढे दाखवीनच. त्यात सेम पद्धतीने छोटी कालवं देखील साफ करून घ्यायची आहेत. सध्या आपल्या कोकणात मुसळधार पाऊस असल्यामुळे खाडीचं पाणी काही आटत नव्हतं, त्यामुळे जास्त अशी कालवं सध्या भेटत नाहीयेत आणि पावसामुळे कालवं देखील निजू झाली आहेत, म्हणजेच कालवं शिजवल्यानंतर ते भरपूर छोटे होतात. त्यातलं पाणी आटल्यामुळे त्याची साईज देखील छोटी होऊन जाते. तर ही बघा कच अशी असते. या अशा कची आपल्या हाताला लगेच जाणवतात, त्या काढून टाकायच्या. मला कालवं साफ करताना साधारण एवढ्या कची मिळाल्या. कालवं फ्राय करण्यापूर्वी ते शिजवावे लागतात, तर त्यासाठी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, चार कोकम आणि थोडंसं पाणी. तर आता हे मंद आचेवर असंच चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायचंय. तर इथे आपली कालवं शिजून तयार आहेत, पण त्याआधी आपण कालवं मसाल्याची रेसिपी बघूया. तर त्यासाठी एका कढईत थोडंसं तेल ओतून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये घालायचे दोन बारीक चिरलेले कांदे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक चमचा मालवणी मसाला, थोडीशी हळद. हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. आता यामध्ये कालवं घालून घ्यायची आहेत आणि मस्त असं परतवून घ्यायचं.
आता यामध्ये घालायचे सात ते आठ कोकम, पाव चमचा मीठ आणि सगळं पुन्हा एकदा परतवून याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं शिजत ठेवायचंय. ही कालवं शिजतायत तोवर आपण मोठी कालवं फ्राय करून घेऊयात. तर कोटिंगसाठी यामध्ये घालूयात चार चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे मालवणी मसाला, चिमूटभर मीठ, दोन चमचा रवा घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कालवं छान असे तळून घेऊयात. एका बाजूनी तळून झाली की दुसऱ्या बाजूनी तळून घ्यायचे. कालवं आता मस्त अशी तळून तयार आहेत. तर आता हे सर्व आपण केळीच्या पानावर काढून घेऊयात. त्याचबरोबर कालवं मसाला देखील तयार आहे. गरमागरम सर्व्ह करा आणि कालवांचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.